करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
युवा नेते संताजी घोरपडे बाबा यांच्या संयोजनेतून कोल्हापूर गगनबावडा मार्गावरील वाखरे फाटा येथे करवीर महोत्सव सलग दुसऱ्यांदा पार पडला. या महोत्सवाची नोंद भाजप नेते व उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी घेतली. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर उपमुख्यमंत्र्यांनी घेतलेली त्यांची ही नोंद भविष्यातील करवीरमधील राजकीय गणिते मांडली जात आहेत. काय म्हणाले उपमुख्यमंत्री फडणवीस पाहा.
नमस्कार. सर्व कोल्हापूरवासियांना माझा नमस्कार. विजन चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं करवीर तालुक्यात वाखरे फाटा येथे करवीर महोत्सव आयोजित करण्यात आला. ही अतिशय आनंदाची बाब आहे. मला उद्घाटनासाठी आयोजकांनी निमंत्रित केले होते, परंतु व्यस्त कार्यक्रमांमुळे करवीर महोत्सवाला प्रत्यक्ष उपस्थित राहता आले नाही, पण माझ्या शुभेच्छा कायम सोबत आहेत. विजन चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष संताजी उर्फ बाबा घोरपडे यांनी हा अतिशय चांगला महोत्सव आयोजित केला. त्यांचे मी मनापासून कौतुक करतो. विविध प्रकारच्या स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम या महोत्सवात असणार आहेत. यात महिला बचत गटांसाठी निशुल्क स्टॉल्सची व्यवस्था करण्यात आली आहे. कीर्तनाच्या माध्यमातून शक्तीचा जागरसुद्धा आहे. मला खात्री आहे की या महोत्सवाला नागरिक मोठा प्रतिसाद देतील. बाबा घोरपडे यांची गरजवंतांच्या मदतीला धावून जाणारा युवक अशी कोल्हापूर जिल्ह्यात वेगळी ओळख आहे. सातत्याने विविध प्रकारचे आयोजन ते करीत असतात. अयोध्येत राम मंदिरात प्राणप्रतिष्ठा होत असताना अतिशय मोठी शोभायात्रा त्यांनी काढली होती. बाबा घोरपडे यांनी कोरोना काळात स्वतःच्या जीवाची पर्वा न करता अनेक रुग्णांची सेवा केली, गरजवंतांना आधार दिला. कोरोना काळात खरेदी केलेली वैद्यकीय साधनसामुग्री वाया जाऊ नये म्हणून विजन चॅरिटेबल ट्रस्टची स्थापना करून करवीरच्या लोकांसाठी मल्टीस्पेशालिटी रुग्णालय उभे केले. सध्या या रुग्णालयाच्या माध्यमातून महात्मा फुले जनारोग्य योजनेच्या माध्यमातून करवीर तालुक्यातील रुग्णांची मोठी सेवा केली जाते. हे अतिशय मोठे काम आहे. करवीरमध्ये बाबा घोरपडे यांनी वृक्षारोपणाचा मोठा उपक्रम राबवला होता. झाडांची लागवड करून पर्यावरण जपण्यासाठी मोहीम हाती घेतली होती. आरोग्य, पर्यावरण या क्षेत्रात मोठे काम करण्याची आज नितांत गरज आहे आणि तेच काम बाबा घोरपडे करतायत. करवीर भागातील जनतेचे अनेक प्रश्न घेऊन बाबा घोरपडे सतत मला भेटण्याचा प्रयत्न करत असतात. सामाजिक जाण आणि भान असलेल्या बाबा घोरपडे यांना या आयोजनासाठी मी पुनश्च एकदा शुभेच्छा देतो आणि नागरिकांनी या आयोजनाला चांगला प्रतिसाद द्यावा असे आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.